मित्रांनो, शांत, निरोगी आणि आनंददायी जीवन जगायचं असेल तर आपल्या आरोग्याला किंवा आपल्या हेल्थला हळूहळू नष्ट करणाऱ्या ज्या काही दैनंदिन सवयी आहेत त्या आपल्या आयुष्यातून किंवा दैनंदिन जीवनातून काढून टाकायला पाहिजे. तर बघूया मित्रांनो, अशा कोणत्या सवयी आहेत की त्या आपल्या हेल्थवरती इफेक्ट करतायत. चला, पहिली गोष्ट बघूयात, अपुरी झोप. मित्रांनो, चांगलं आरोग्य जपायचं असेल तर 6 ते 8 तासांपर्यंत चांगली झोप घेणं गरजेचं असतं. त्यापेक्षा कमी किंवा 4 तासांपेक्षा कमी झोपणं हे आरोग्यासाठी अतिशय हानिकारक असतं. कारण यानं काय होतं तर हृदयरोग, त्याचबरोबर हृदयाचे ठोके कमी जास्त होणं, त्याचबरोबर स्मृतिभ्रंश वगैरे असे आजार होण्याचा धोका संभवतो. मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे तर पाणी पिणं. पाणी हे आपल्या आयुष्यातलं किंवा माणसाच्या आयुष्यातलं अविभाज्य घटक आहे. तर पाणी पिणं कसं असावं तर 2 ते 3 लिटर, दिवसाला 2 ते 3 लिटर पाणी पिणं आरोग्यासाठी अतिशय चांगलं असतं. पण त्यापेक्षा जास्त म्हणजे 6 लिटरपेक्षा जास्त जर पाणी पिलं तर ते आरोग्यासाठी अतिशय हानिकारक आहे किंवा 2 लिटरपेक्षा कमी पाणी पिणं हे सुद्धा अतिशय आरोग्याला हानिकारक आहे. मित्रांनो, तिसरी गोष्ट आहे तर मोबाईलचा वापर. मित्रांनो, मोबाईलचा वापर दिवसाला किमान 2 तासापर्यंत ठीक आहे. काही कामानिमित्त, काही ह्याच्या गरजेनुसार 2 तासापर्यंत मोबाईल वापरणं हे आरोग्यासाठी ठीक आहे. पण त्यापेक्षा जास्त किंवा 6 तासांपेक्षा जास्त जर मोबाईल वापरला तर झोप न लागणं किंवा निद्रानाश, त्याचबरोबर स्मृतिभ्रंश यांसारखे छोटे छोटे आजार होण्याचा धोका संभवतो. मित्रांनो, तिसरी गोष्ट आहे, सॉरी, चौथी गोष्ट आहे कॅफिन. कॅफिन कुठून भेटतं तर कॉफी, चहा याच्यातून. मग कॉफी, चहा शक्यतो बंदच करायला पाहिजेत, पण दिवसातून 1 किंवा 2 कप कॉफी, चहा घेणं आरोग्यासाठी ठीक आहे. पण त्यापेक्षा जास्त किंवा साधारण 10 कपांपर्यंत दिवसाला जर चहा कॉफी घेतला तर त्याचा परिणाम काय होतो तर हृदयाचे ठोके वाढणे, त्याचबरोबर घाबरल्यासारखं वाटणं. लक्षात घ्या, अतिशय हानिकारक आहे हे. चहा आणि कॉफी शक्यतो बंद करायला पाहिजे. मित्रांनो, पाचवी गोष्ट आहे तर बसून राहणे. बरेच लोक काम न करता किंवा काम करत एका जागी बसून राहतात. दिवसातून 4 तासांपर्यंत ठीक आहे, पण एका जागी 4 तासांपेक्षा जास्त वेळ बसल्यास हृदयरोग, मधुमेह आणि बीपीचा त्रास वाढू शकतो. तर मित्रांनो, काम करत असाल किंवा नसाल तर एका जागी 4 तासांपर्यंत किंवा घरामध्ये 4 तासांपर्यंत अजिबात बसायला नाही पाहिजे. लक्षात आलं? ते आरोग्यासाठी अतिशय हानिकारक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अतिशय हानिकारक गोष्ट बघा, आपल्या ह्युमनच्या हेल्थसाठी अतिशय हानिकारक गोष्ट म्हणजे काय तर सहावी गोष्ट आहे तर साखर. दिवसाला 25 ग्रॅम पर्यंत साखर जर माणसाच्या शरीरामध्ये जात असेल तर इथपर्यंत ठीक आहे, पण त्यापेक्षा किंवा 100 ग्रॅमपेक्षा जर जास्त साखर जर माणसाच्या शरीरामध्ये जात असेल तर त्यानं काय होतं तर अंगावरती सूज येणं, त्याचबरोबर मधुमेहासारखे आजार, त्याचबरोबर इन्सुलिन रेजिस्टन्स होतो आणि काय होतं तर वजन वाढ सुद्धा होऊ शकते, म्हणजे लठ्ठपणा येऊ शकतो. तर मित्रांनो, साखर ही अशी गोष्ट आहे की ती माणसाच्या हेल्थवरती अतिशय दीर्घ परिणाम करत असते, लक्षात ठेवा. म्हणून आयुष्यातून तुम्हाला तुमचं हेल्थ नष्ट करणारी ही एक महत्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, सातवी गोष्ट आहे तर सोशल मीडिया. आता बघा, बरेच जण काय करत असतात तर तासन तास सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असतात.
पण मित्रांनो, दिवसाला 1 तास किंवा 2 तासापर्यंत मनोरंजनासाठी ठीक आहे, पण तासन तास जर सोशल मीडियाचा वापर होत असेल किंवा 4 तासांपेक्षा जास्त जर वापर होत असेल तर त्यानं काय होतं, तर व्यसन लागू शकतं सोशल मीडियाचं. त्याचबरोबर काय होऊ शकतं, तर आत्मसंशय वाढू शकतो. आत्मसंशय वाढणं म्हणजे काय होतं मित्रांनो, तर आपला जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास किंवा स्वतःवरचा जो विश्वास आहे तो ढासळायला लागतो किंवा कमी व्हायला लागतो. त्यानं काय होतं, तर समाजामध्ये प्रेझेन्स होताना आपलाच आत्मविश्वास आपल्याला गमावल्यासारखं वाटतं. म्हणून कमीत कमी 1 तासापर्यंत ठीक, पण त्याच्यापेक्षा जास्त वापर केला नाही पाहिजे. लक्षात आलं? म्हणजे सोशल मीडिया हा सुद्धा हळूहळू आपल्या आरोग्यावरती, हेल्थवरती किंवा आपल्या पर्सनॅलिटीवरती इफेक्ट करणारा एक महत्वाचा घटक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आठवी गोष्ट आहे, तर बघा बरीच लोक काय करत असतात, तर मोबाईल सोशल मीडिया वापरत असताना काय करत असतात, तर हेडफोनचा वापर करत असतात. आता आपल्या आरोग्यावरती हेडफोन कसा इफेक्ट करतं ते पण आपण बघूया. ही आपली आहे आठवी गोष्ट, हेडफोन. 60% पर्यंत हेडफोनचा आवाज असणं इथपर्यंत ठीक आहे, पण 60% जास्त किंवा 100%, सॉरी, 80%, 85% जास्त जर हेडफोनचा आवाज आपण सोशल मीडिया ऐकत असताना वापरत असू तर त्याने काय होतं, तर कर्णबधिरता येऊ शकते. त्याचबरोबर काय होतं, तर ऐकण्याची क्षमता सुद्धा काय होते, तर कमी होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर लहान मुलं असतील तर ह्या लहान मुलांना साधारण 12 वर्षापर्यंतच्या लहान मुलांना काय केलं पाहिजे, तर हेडफोनचा वापर स्ट्रिक्टली हे केला पाहिजे, थांबवला पाहिजे. लक्षात घ्या, त्याचा दीर्घ परिणाम पुढे त्यांना दिसून येतो, लक्षात ठेवा. त्याचबरोबर नववी गोष्ट आहे फास्ट फूड. आता मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये फास्ट फूड ही एक अशी गोष्ट आहे की ती सर्रास खाल्लीच जाते, लक्षात आलं? पण त्याचा परिणाम अतिशय वाईट आहे. आठवड्यातून एकदा ठीक आहे, आठवड्यातून एकदा फास्ट फूड खाल्लं तर त्याचे दीर्घ परिणाम दिसून येत नाहीत, पण रोज खाल्ल्यास लठ्ठपणा किंवा मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटीज असतात आपले, त्या मंद होतात. लक्षात आलं? म्हणजे काय, तर आपल्या पचन संस्थेवरती त्याचा दीर्घ परिणाम होतो, पचन संस्था डिस्टर्ब होते आणि काय होतं, तर आपल्या मेटाबॉलिक जे काय ऍक्टिव्हिटीज आहेत त्या काय होतात, तर डिस्टर्ब झाल्यानंतर आपल्या लठ्ठपणा येऊ शकतो किंवा पचनाचे विकार जडू शकतात. म्हणून काय केलं पाहिजे, तर फास्ट फूड हे स्ट्रिक्टली आपण अवॉइड केले पाहिजे, लक्षात घ्या. दहावी गोष्ट आहे मित्रांनो, सूर्यप्रकाश. बघा, सूर्यप्रकाश हा आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे. तर काय केलं पाहिजे, सूर्यप्रकाश घेत असताना साधारण दिवसातून 30 मिनिट ते 1 तासापर्यंत सूर्यप्रकाश अंगावर पडणं हे चांगली गोष्ट आहे, कारण त्याच्यातून व्हिटॅमिन D3 वगैरे मिळतात कॅल्शियम डेव्हलप करण्यासाठी, आपल्याला मिळवण्यासाठी. पण तर 5 तासांपेक्षा जास्त जर सूर्यप्रकाश आपण घेत असू तर त्याचे स्किन आणि आपल्या बॉडीवरती अतिशय वाईट परिणाम घडून येतात. त्याचबरोबर त्वचेचा कर्करोग सुद्धा होऊ शकतो. मित्रांनो, ह्या अशा 10 गोष्टी आहेत. कोणत्या? अपुरी झोप असेल, पाणी पिणं असेल, त्याचबरोबर मोबाईलचा वापर असेल, त्याचबरोबर कॅफिन असेल म्हणजे चहा कॉफी असेल, त्याचबरोबर एका जागी बसून काम करणं असेल, त्याचबरोबर साखर असेल, त्याचबरोबर सोशल मीडिया असेल, आपला हेडफोनचा आवाज असेल, फास्ट फूड असेल आणि सूर्यप्रकाश असेल. त्या अशा दैनंदिन जीवनातल्या गोष्टी त्या पूर्णपणे लिमिटमध्ये आपण काय केलं पाहिजे, त्याचा यूज केला पाहिजे, त्याचा योग्य वापर केला पाहिजे. योग्य वापर केल्यास त्या आरोग्यासाठी लाभदायक आहेत, पण अतिवापर केला तर त्या आरोग्यासाठी अतिशय घातक आहेत. म्हणून मित्रांनो, ह्या गोष्टी आपण काय केल्या पाहिजेत तर स्ट्रिक्टली अवॉइड केल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. ह्या गोष्टी तुम्हाला हळूहळू नाही तुमचं हेल्थ नष्ट करणाऱ्या आहेत. ह्या सवयी आहेत, ह्या सवयी लागून न घेतल्या पाहिजेत आणि ह्या प्रोहिबिटेड काय केलं पाहिजेत तर थांबवल्या पाहिजेत. धन्यवाद मित्रांनो.